हे समोर आपण 4 पिलर दिलेले आहेत, दिसेल तुम्हाला. तर हे गोल खांब आपण दिलेले आहेत समोर समोर 4 पिलर आपण दिलेले आहेत आणि ह्याला एक 2 फुटाचा आपण कठ्ठा दिला आहे जांभ्या दगडामध्ये. दिसायला पण खूप मस्त वाटतं. आणि पिलर आहेत आपले, त्या पिलरला पण आता सपोर्ट झालेला आहे. म्हणजे पिलर आपले कमकुवत राहिलेत ना, आता पिलर आपले मजबूत झाले आहेत. त्याच्यामुळे हे आता खांबांना पण सपोर्ट झाला आहे या जांभ्या दगडामुळं, हे धक्के आपण जे घातलेत त्याच्यामुळं. आणि मस्त वाटतंय दिसायला पण, म्हणजे एकदम कडक लुक दिसतोय समोरून. तर तुम्हाला परत लांबून जाऊन मी दाखवतो की कसं हे दिसतंय. हे बघा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता आपण खेडमध्ये आहोत, म्हणजे काल आपण खेडमध्येच राहायला होतो. सो आता आपण लवकरात लवकर साईडवर आलेलो आहे. सकाळच तुम्हाला दिसेल, अजून धुकं पण आहे. तर आपण काल जे काही काम केलेलं आहे ते मी संपूर्ण तुम्हाला दाखवतो. आपलं पत्र पण पडलेलं आहे खेडच्या साईडवर. तर आपल्या आता समोरचे जे पिलर आहेत त्याच्यावर आपण पत्रा टाकणार आहोत आजच्या दिवसामध्ये. तर मी संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करून दाखवणार आहे की कसं आपण हे काम केलेलं आहे. तर चला मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, आत्ता आपण इथे साईडवर आलेलो आहोत आणि आपली गाडी इथेच लावले, आकाश गाडीमध्ये आहे. तर इथे तुम्हाला दिसेल की कालच्या दिवसामध्ये आपण काय काय केलं. म्हणजे संपूर्ण तुम्हाला बरेच दिवस झालेले आहेत, आपण काही व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्यामुळे काही अपडेट मिळत नव्हत्या. तर आता तुम्हाला दिसेल की आपण वरती पहिला पत्रा आपला टाकून झालेला आहे. फक्त आता समोरच्या ज्या पडवीचा आपला पत्रा आहे तो पण सगळा आणलं मटेरियल आपण घेऊन आलो इथे या साईडला. तो एक बॅक साईडचा एक 14 फुटाचा पत्रा, म्हणजे वरती आपण 14 फुटाचे जे पत्रे टाकलेत त्याचा एक पीस राहिला, त्याला सेंटरला कट करून आपल्याला तिथे टाकायचं आहे. कारण की एक आपल्याला हा पीस कमी पडला, तो आपण हे ऑर्डर करून मागवलं आहे. आणि ह्या साईडला एक 10 फुटाचे आपण 10 फुटाचे पत्रे इथे टाकणार आहोत आणि त्याचं सगळं मटेरियल त्याला पेंटिंग वगैरे सगळं झालेलं आहे. तर हे समोर आपण 4 पिलर दिलेले आहेत, दिसेल तुम्हाला. तर हे गोल खांब आपण दिलेले आहेत समोर समोर 4 पिलर आपण दिलेले आहेत आणि ह्याला एक 2 फुटाचा आपण कठ्ठा दिला आहे जांभ्या दगडामध्ये. दिसायला पण खूप मस्त वाटतं. आणि पिलर आहेत आपले, त्या पिलरला पण आता सपोर्ट झालेला आहे. म्हणजे पिलर आपले कमकुवत राहिलेत ना, आता पिलर आपले मजबूत झाले आहेत. त्याच्यामुळे हे आता खांबांना पण सपोर्ट झाला आहे या जांभ्या दगडामुळं, हे धक्के आपण जे घातलेत त्याच्यामुळं. आणि मस्त वाटतंय दिसायला पण, म्हणजे एकदम कडक लुक दिसतोय समोरून. तर तुम्हाला परत लांबून जाऊन मी दाखवतो की कसं हे दिसतंय. हे बघा. तर अशा पद्धतीने हे समोरून आता दिसायला लागले. 4 पिलर आल्यामुळे समोर 2 पिलर आलेत ना, त्याच्यामुळे एकदम भारी लुक झालेला आहे. आणि एंट्रीला तुम्हाला दिसेल आपण सेंटरला दरवाजा नव्हता, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसतील की पिलर तर सेंटरला आहे, दरवाजा जरा क्रॉस आहे, त्याच्यामुळे ते पिलर हे तुम्हाला वेगळं दिसेल. पण लांबून जर तुम्ही बघितलात प्रत्यक्ष तर ते भारी वाटतं दिसायला. तर तुम्हाला ते पत्रा दाखवतो फिरून की आपण कशा पद्धतीने पत्रा टाकलेला आहे. आणि त्याची पावळी पण आपण जास्त बाहेर ठेवलेली आहे आणि पत्रा पण एक लेवलला आलेला आहे सगळा बरोबर. पर्लिंग वगैरे आपण सगळी एक लेवलमध्ये केले. हे आपण जे पत्र्याचा कार्यक्रम केला होता तर आम्ही आधी येऊन वेल्डिंग वगैरे सगळं करून गेलो होतो आकाशाने मी. त्याच्यानंतर आपण एका दिवसामध्ये वरची जी स्ट्रक्चरची वेल्डिंग कैच्या वगैरे मारून आपण पाईप वगैरे फिटिंग केले, एका दिवसात सगळी वेल्डिंग केली. त्याच्यानंतर एका दिवसातच आपण हे सगळा पत्रा टाकला. आता फक्त राहिलं ते म्हणजे आपण कोणे वगैरे पण घेऊन आलो आहे. सो आता हे कोणे टाकायचे आहेत आणि कुठे कुठे आपण स्क्रू लावायचे ठेवले ते स्क्रू आपण लावून टाकणार, कारण की आम्हाला त्या दिवशी 7 वाजले होते सगळं खाली उतरायला, त्याच्यामुळे ते स्क्रू आपण लावले नाही. म्हणजे आमचं कसं होतं, ते कोणे वगैरे आम्ही लावू त्याचवेळी ते स्क्रू पण आपण आम्हाला लावायचे होते. तर इथे पत्रा पण आपल्याला हा फिटिंग करायचं, त्याच्यामुळे ते सगळं आपण ठेवलं होतं. आता एकदाच आपण समोरचं ज्यावेळी पत्रा टाकू त्यावेळी सगळं प्रॉपर पत्र्याचं फिनिशिंगचं काम आहे, स्क्रू लावायचं म्हणा किंवा कोणे वगैरे टाकायचे म्हणा, ते सगळं आपण एक हाती करणार आहोत. तर इथे तुम्हाला दिसेल की चारी बाजून तुम्हाला फिरून दाखवतो की आपण पत्रा कशा पद्धतीने टाकलेला आहे किंवा कसं काय आपलं हे काम चालू आहे. हे बघा, ह्या साईडला तुम्हाला बोलतो, ह्या साईडला आपल्याला ते एक पीस आहे ना कट करून हाफ ह्या साईडला टाकायचं, जे पाईप तुम्हाला बाहेर दिसतात त्यांच्यावर. सो त्यासाठी आपण हा पत्रा आणून ठेवलेला आहे इथे. आणि आपण जो धक्का घातला आहे तर तुम्हाला दिसेल हे कालच्या दिवसामध्ये आपण केलं आहे. म्हणजे संपूर्ण तो धक्का दुपारनंतर आपण म्हणजे साईडवर आलो, मटेरियल वगैरे ऑर्डर केलं, त्याच्यानंतर आपण हे सगळे धक्का वगैरे इथे घालून घेतला आहे. ते दिसायला पण खूप छान वाटतंय. तुम्हाला दिसेल आता पिलरला पण आपला सपोर्ट झालेला आहे आणि आतमध्ये जाऊन पण तुम्हाला दाखवतो की कसं काय हे झालेलं आहे. हे बघा, तर आतून पण तुम्हाला हे धक्के दिसतील की कशा पद्धतीने झालेत. हे बघा, तर असं काय हे झालं. आता साईज आपली ह्यूज वाटते, मोठी वाटते. तर आता मी हॉलमध्ये आहे आणि पत्रा पडल्याच्या नंतर आतमध्ये आता काळोख यायला सुरुवात झालेली आहे. आता वरती कोणे टाकले की अजून हे जो प्रकाश येतोय तो सगळा जाईल कोण्यांमुळे, म्हणजे बंद होईल, काळोख पूर्ण पॅक होईल. हे बघा, तर असं सगळं आहे. हे जे होल्स आहेत ते आपण सगळे बुजवणार आहोत, म्हणजे बंद करणार आहोत. म्हणजे ते वरती उभं राहण्यासाठी आपल्याला ते होल्स आपण ठेवले होते पाईप वगैरे टाकून. तर आता हा हॉल आहे हा आपला, तर हा आपला हॉल आहे. ग्रेनाईट पण आपण कटिंगला दिलेले आहेत सगळे विंडोचे, डोर्सचे, मेन डोअरचा पण आपण ऑर्डरला दिला आहे. म्हणजे तो आपल्या लाकडी फ्रेमचा शिवणीचा दरवाजा असणार आहे, एक झडपी. तर हे असं आहे. आणि हा आता हॉलमध्ये मी आहे. हॉलच्या नंतर आपला बेडरूम लागतोय. तर हा बघा, ह्या बेडरूमला 3 विंडो आहेत, सगळे हे ग्रेनाईट वगैरे कटिंगला. तर तुम्हाला बोललो, इथून तुम्हाला दाखवतो की बाहेर आपण कसं काय केलेलं आहे. समोरच आपले हे दोन मोठे पिलर आपल्याला दिसत आहेत, सेंटरला आणि कॉर्नरला एक एक, इथे एक आणि हा बघा हा इथे एक. तर असे आपले पिलर आहेत. आणि इथे आपण सगळा जांबा तुटलेला जो दगड होता तो सगळा रूममध्ये वगैरे टाकला, जेणेकरून आपली जी लेवल आहे खाली PCC करताना आपला खड्डा वगैरे आहे कुठे तो आपण मातीने नाही, या सगळ्या बारीक डब्बरने चुऱ्याने सगळं भरणार आहोत. त्याच्यामुळे अजून मजबूती आपली वाढेल असं आपण करतोय, दिसेल तुम्हाला. हे बघा, तर असं हे सगळं केलेलं आहे. आणि हा आपला रूम आहे. रूमच्या नंतर आपल्याला डायरेक्ट अटॅच टॉयलेट बाथरूम इथे मिळून जातोय. इथे पण तुम्हाला दिसेल ही विंडो इथे दिलेली आहे. हे सगळे पीस जे छोटे छोटे होल्स तुम्हाला दिसतात ते सगळे आपण भरणार आहोत प्लास्टरच्या वेळी. आता ग्रेनाईट लावल्याच्या नंतर आपलं पटापट प्लास्टरला चालू होईल, त्याच्यानंतर प्लास्टर झाल्याच्यानंतर लादी, मग काय सगळं आपलं काम पटापट फायनल होऊन जाणार आहे. तर आता इथून मी आपल्या किचनमध्ये जातो.
तर आपला हा किचन आहे. तर वरती पत्रा टाकून तुम्हाला दिसेल की झालेला आहे आपला. फक्त आता स्क्रूनी फिटिंग करायचं आहे, तेच बाकी राहिलेलं आहे. आणि आता मी किचनमध्ये आहे. सो हा किचनचा पोर्च आहे आणि इथे दोन आपल्याला विंडो दिलेल्या आहेत आपण. आणि ते लॉक वगैरे सगळं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच मी दाखवलं की आपण सगळं रेडी हातासोबतच करून घेतलं होतं. तर आता तिकडे सेंटरला आधी आपण पत्रा टाकूया, म्हणजे आपलं पत्र्याचं जे काम आहे ते सगळं फायनल होऊन जाईल. तर असं हे सगळं आपलं चाललेलं आहे. तर ह्या साईडला तुम्हाला कॉमन आपल्याला टॉयलेट बाथरूम ह्या साईडला मिळून जातो आहे. तर ह्याच्यामध्ये पण आपण एकच सिंगल इथे लोअर्स दिलेले आहे, विंडो दिलेले आहे. तर मग तुम्हाला दिसेल इथे आपल्याला पाण्याची टाकी ठेवण्यासाठी वरती आपल्याला पोर्च आहे. तर असं काय सगळं आपलं हे काम झालेलं आहे. आता वरती पत्रा वगैरे पण आपला प्रॉपर पडला आहे. वेल्डिंग पण तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपण केलेले आहे सपोर्ट. तर हे आपण 2x2चा बॉक्स हेवी पाईप वापरलेला आहे. 1.5 बाय 3ची कैचीसाठी आपण बॉक्स पाईप वापरला. हा स्क्वेअर पाईप आहे आणि हा बॉक्स पाईप आहे. सो त्याला इथे आपण सपोर्ट वगैरे कैचीला दिलेला आहे, कारण की सेंटरला आपला कुठचाही बेबल नव्हता, त्याच्यामुळे आपण असं केलेलं आहे. आणि ह्या साईडला तुम्हाला दोन साईडला दोन इथे बेबल आहे आणि इथेच दोन आपण सपोर्ट घेण्यासाठी म्हणजे कैची आपण दिलेले आहेत वरती. सो असं काय आपलं हे काम झालेलं आहे. तर आता आपण इथेच होतो राहायला, त्याच्यामुळे आपल्याला आता पटपट आपलं काम होऊन जाईल. म्हणजे आपल्याला प्लास्टरला इथे माणसं लावायला आपण मोकळं झालो. म्हणजे आता हे पिलर तुम्हाला दिसतील की कशा पद्धतीने आपण पिलर टाकलेले आहेत. गोल खांब एकदम भारी आलेले आहेत, प्रॉपर आलेले आहेत, दिसेल तुम्हाला या साईडला. तर हे असे आपले खांब आलेले आहेत. सो ह्याच्यावर आता इथे बांधकाम तर आपण कालच्या दिवसामध्ये संपूर्ण बांधकाम केलं. आतून फक्त ते व्यवस्थित ते भरायचं राहिलेलं आहे. बाहेरून तुम्हाला दाखवलं की एकदम क्लिअर कोट झालेलं आहे. आणि ह्या साईडला असं जसं भरलं आहे ना, ह्या साईडला तसंच भरायचं आहे सगळं. तर हे खांब आहेत त्याचे लेवल काढून आपल्याला सगळं स्ट्रक्चर ठोकून आजच्या आज आपण पत्रा टाकणार आहोत. म्हणजे आपलं पत्र्याचं जे काम आहे ते फायनल होईल. म्हणजे त्या साईडचे कोने वगैरे आपण सगळं फिटिंग करणार आहोत. हे बघा, तर असं काय आपलं हे काम आहे. बघा समोरून तुम्हाला फिनिशिंग दिसेल जांभ्याची की आपण कशी ठेवले आणि बरोबर लेवलमध्ये लावले, कुठे काही वर खाली तुम्हाला दिसणार नाही लाईन की कशी काही वर खाली वगैरे काय झाले. एकदम परफेक्ट याच्यामध्ये केलं. आणि आपण खांब आहेत आपले पिलर आहेत त्यांना पण आता सपोर्ट झालेला आहे हे भिंत असल्यामुळे. हे बघा तिकडे पण त्या दोन खांबांना तिकडून असे म्हणजे दोन साईडून आहे आणि तिकडून इकडून सपोर्ट झाले एलमध्ये. तर असं सगळं झालेलं आहे. आणि आपण हे 10 फुटी पत्रे टाकणार आहोत वरती, त्याच्यावरती दिसेल तुम्हाला 10 फुटी जे आपण पत्रे आहेत ते सगळं आणलेले आहेत. सो या पुढच्या पुढील आपण 10 फुटी पत्रे टाकणार आणि त्याचा स्लोप आहे तो असं खाली येणार आहे, का दोन पाकी नाही आहे, आपण असं खाली करणार कारण की इकडून झड मारलं, हाईट आपली जास्त आहे बांधकामाची, त्याच्यामुळे पाण्याची झड आतमध्ये मारायला नाही, सगळं भिजेल बांधकाम. त्याच्यामुळे आपण काय करतो आहे असं खाली एक स्लोप ठेवतो आहे सगळं, आणि ते दिसायला पण व्यवस्थित दिसेल. तर त्याच्यावरती चढून पण आपण वरती पत्र्यावर जाऊ शकतो, आपल्याला शिडीची पण काय गरज नाही. त्या साईडला आपण तिथून जातो आहे वरती म्हणजे चढतो आहे पत्र्यावर. तर इथे रेती वगैरे सगळं आपण स्टॉक करून ठेवलेलं आहे. PCCसाठी आपल्याकडं खडी वगैरे आहे, सिमेंट तर मी कालच मागवलं होतं. आणि हां, आपण एक अजून 1500 लिटरची टाकी घरातून घेऊन आलो. परवाच्या दिवशी मी आणि आकाश आलो होतो. सो इथे पिलरचे जे आपले पाईप्स होते ते सगळे आपण काढले, ते आपण गुहागरला घेऊन गेलो आणि तिकडून आपण ही 1500 लिटरची टाकी घेऊन आलो आपल्या आयरिसमधून. सो आता आपल्याकडे किती 4 टाक्या झालेल्या आहेत, ह्या 2, ही एक आणि ती एक, म्हणजे 3 ह्या इथे झाल्या आणि ही चौथी. सो आपल्या 4 टाक्या झाल्या, म्हणजे आता पाणी आपलं वेस्टच जाणार नाही, त्याच्यामुळे असं आपण हे सगळं केलेलं आहे. तर आजच्या दिवसामध्ये आपण काय करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, की आपण कसं आपलं सगळं हे काम झालं. कालचं तुम्हाला दाखवलं काम की आपण सगळं हे कट्टा वगैरे घालून घेतला. जे मागं राहतं ना ते मग तसंच म्हणजे बांधकामाचं काम मागं राहिलं की तशीच राहतात, त्याच्यामुळे आपण ते हातासोबत सगळं हे उठवून घेतलं. म्हणजे आपण पत्रा टाकलं की मोकळा झालो आतमध्ये, म्हणजे खाली PCC केलं, त्याच्यानंतर मग ग्रेनाईट लावले आणि प्लास्टरला चालू झालं ना की आपल्याला बरं पडेल, आपलं काम पटापट रनिंगमध्ये लागेल. तर असं हे आपण सगळं केलेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच दाखवतो, कारण की आता पुढची आपण नेक्स्ट व्हिडिओ लगेच मी आजच्या दिवसामध्ये सुरू करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो की पत्रा वगैरे पण कशा पद्धतीने टाकतोय, समोरचा वेल्डिंग वगैरे कशी करतोय. तर ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये कवर नाही करता येणार. आता ही दुसरी व्हिडिओ मी टाकेन, त्याच्यामध्ये सगळं कवर करून दाखवतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ ज्या मी टाकेन त्याची माहिती मिळत जाईल. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि आपला ह्या साईडवर पत्रा तर पडलेलाच आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. म्हणजे आता समोरच्या पडवीचा जो पत्रा पडणार आहे ते मी तुम्हाला ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.